हुडा. नमस्कार वहिनी, नमस्कार आशुभाऊ. आले का घरी? लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. घरी आले का शेतातून? बघा फ्लावर आहे चारायला बकरांना. म्हटलं चला, भरपूर लोकांचा वॉच टाईम पूर्ण झालाय आशुभाऊ, आपलाच लय बाकी आहे अजून बरं का. नीताताईचा सुद्धा वॉच टाईम पूर्ण झालाय. अं, नाही का आपल्या मागून अं, आपण आणि त्यांनी संगत चॅनेल चालू केलाय, पण आता आपल्याला एवढा वेळ भेटत नाही आता लाईव्हवर. <laughs> म्हटलं वेळ भेटन तसं. आता थांबलेत बकरं, शांत झालेत चरून. बघा इकडं साईडला थोडीशी जागा आहे, इकडे थांबलेत. नाही का ही फ्लावर आहे आपल्याला चारायला इथं आपलं बिराडी गाडी पैशी. म्हटलं चला अहो, लोक सारखे लाईव्ह घेऊन घेऊन लोकांचा वॉच टाईम पूर्ण झालाय, आपला कधी व्हायचा अशुभव? आपल्याला हे काम लई आहे. आता सध्या दादाची घरी गडबड चालू आहे. आता आलो वहिनी, एक काम आहे, लवकर आलो. हो का? अरे वा, धन्यवाद धन्यवाद. चहा पेले का? आम्हाला काय बकरं कोंडल्याशिवाय चहा नाही. बकरं जाऊ वागुरीत घालू तेव्हा चहा. चहा पिले का? तुमच्याकडं काय मस्त स्पेशल दुधाचा चहा असणार भाऊ, एवढ्या गायात म्हटल्यावर. एक कालवड. अरे बापरे, कस काय? काय झालं असं दादा? काय झालं तो त्या दिवशी झालेलं तर नाही ना छोटं गाय येलेली ते तर नाही ना? आता चाय पिलो. हो का? धन्यवाद. हो ते कस काय झालं काय माहिती. जाऊ दे आता, काय झालं ते झालं नाही का. प्लास्टिक खाल्ले होते. हो का? त्यांना लय जपावं लागते हो आशू दादा. काय काय लोक आहे ना, मी तुम्हाला नाही सांगितलं का मागच आशुभाऊ, काय काय लोक गाया सोडती नाही. जर्शी गाया लय जीव लावते त्यांना, पार खुट्यावरच चारा घालतात आशुभाऊ. इथले नाही मोठं होतं मोठं होतं का. इथले लोक आहेत ना बरेच शेतकरी, मी बघते आता, तर कधीच ती जर्शी गाया सोडती नाही आशुभाऊ, नाही का. खुट्यावरच चारा घालतात त्यांना. या अशामुळेच ना कधी कोणी तार खातं, कोणी काय खातं नाही का. जाऊ द्या आता, नका टेन्शन घेऊ. झालं ते होत झालं, होतच असते, जाऊ द्या. त्या दिवशी नाही का आपली एक भली मोठी शेळी मिली, काही कळालंच नाही. आता थोडंसं चालूच असते मग, होतच असते मागं पुढं.
मला बी दोन तीन दिवस फार टेन्शन झालं डोक्याला. गेली असती महिन्याने अशुभाऊ अजून. लय मोठी शेळी होती, लय नुकसान झाले आपलं. होड. हाय म्हणत आहेत हर्षली ताई आल्यात. हर्षली ताई म्हणत आहेत हाय. अश्व म्हणत बैलगाडीने नेऊन टाकतो डोंगराकडं. हो का दादा? हर्षली वहिनी म्हणत आहेत हाय हाय हर्षली वहिनी, रामकृष्ण हरी. अशुभाऊ आज आपल्या हर्षली वहिनी तुम्ही आलेत ताई, कोण आले नवीन मला नाही माहिती. हर्षली ताई नमस्कार. अशुभाऊ कोण आहे वर आलेलं बघा. हर्षली वहिनी काय करताय? लाईक डन, धन्यवाद. हर्षली वहिनी काय करता हो? चहा प्यायला का नाही? ते तर चालूच राहते. हा ना, मग काय करायचं त्याला? त्या दिवशी नाही का आपली पण एक शेळी मिली मोठी. चालूच असते मागं पुढं. प्रपंच म्हटला का चालूच असते. आशुभाऊ, आशुभाऊ नमस्कार. हर्षली वहिनी म्हणत आहेत आशुभाऊ नमस्कार. वंदना दिदी राधे राधे. वंदना दिदी, वंदना दी वंदना दीदी राधे राधे. कैसे हो आप? सायंकाळी परत बोलू वहिनी. हो दादा चालतंय, या त्याला टाकून गाडीत नेऊन. चालतंय, या पुन्हा संध्याकाळी. जाऊ द्या, टेन्शन नका घेऊ, होतच असते असं, जाऊ द्या. हाय रिया. कैसी हो भाभी जी? मस्त आहे, मस्त मजेत. मजेत आहे दीदी. अच्छी है, अच्छी अच्छी. हर्षल वहिनी काय करते? अहो घास कापू राहिल्या का? बोला. सीसीवरची मंडळी आहेत नऊ जण. मंत्री इकडे ये दर. वंदना दीदी मंत्री हे बघा आमचा मंत्री बघा आलाय आता. तुमची चार्ली कशी आहे चार्ली? तनुताई म्हणत आहेत लाईक डन. तनुताई कुठे गेल त्या? आल्या नाही दोन दोन दिवस का रात्री आलत्या? मला दुपारी तुमची आठवण झाली म्हणलं तनुताईची काय काय झाले काय माहीत नाही, आल्यावर होते आठवण. तब्येत कशी? चहा पाणी झाला का तनुताई? दादा ताई नमस्कार. नमस्कार नमस्कार सर्वांना. होय, शुभ सायंकाळ. तनुताई म्हणत आहेत आशिष दादा नमस्कार. तनुताई चहा प्यायला का? इतकं वातावरण खराब आहे तनुताई, काय सांगू तुम्हाला. तर डोकं बिकं एवढं जाम झाले ना ह्या वातावरणाने. सकाळपासून डायरेक्ट ऊनच नाहीये, नुसतं असं दुकाट दुःख आले, नुसतं धुकं लय रोगेट वात रोगेट वातावरण झाले. ह्यावडी दूषित हवा आहे फार दूषित. तुमच्याकडं कसं आहे वातावरण?
फ्लावर आहे बरं का तनुताई खच्चा राहायला आपल्याला बघा. होड बोला. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, कमेंट करा छान छान. तनुताई चहा घेतला का? हाय रिया. हर्षल विनी म्हणत बाय, मला वाईट वाटतं हो अशी जादा जनावरं गेलं की. हा ना, त्यांचं गोर हे म्हणजे कालवड होती. पण आता काय चालूच असते तनुताई. त्या दिवशी आपली पण एक शेळी गेली. राधे राधे वंदना दिदी, राधे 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 राधे. तनुताई आपली पण एक शेळी गेली दोन चार दिवस झाले तेव्हा मोठीच होती. आता एक महिन्यानी तिला करड झाले असते. काय झालं अचानक कळालंच नाही. कुठून लाईव्ह आहे ताई? संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर. यशोराज. संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर. चहा घेतला का तनुताई? मला बी दोन चार दिवस शेळी गेली ना, फार लई टेन्शन झालं होतं तुमच्यासारखं. काय करायचं? लाईव्हला लाईक करा सर्वांनी. फ्लावरचं वावर आहे बकरांना आपल्या. आणि वातावरण लई खराब आहे नाही का. चांगलं वातावरण असल्यावर बकरांना बरं राहतं, माणसांना बरं राहतं. शिचावाचं. <laughs> वंदना दीदी thank you thank you Vandana दीदी, राधे राधे. बोला, पाच लाईक झालेत, पटपट लाईक करा. कसं काय झालं, कसं काय झालं अक्का? तर दोन चार दिवसापूर्वी नाही का ती एक शिळी तिकडं खालती होतं तुम्ही आलते तिथं, तर अचानक अचानकच अशी तिने हातपाय हे केले, मी तुम्हाला सांगितलंच नाही. आणि मी लई मोठी होती हो. आता महिन्यात इली असते, तिचे बोकडे आहेत आता आपल्या बकरांमध्ये दोन. <clears throat> कसं काय झालं काय नाही, अचानक हातपाय असं प्यारलेच झाल्यासारखं झालं होतं वहिनी तिला. हातपाय असे वाकडी झाली होती. हाय रे, लई मोठी होती. पण म्हटलं जाऊ दे आता, नाही सांगितलं मी लई कोणाला, तुम्हाला नाही सांगितलं, म्हणलं डोक्याला टेन्शन. दोन चार दिवस मला लई टेन्शन झालं. दहा पंधरा सोळा हजाराची शेळी होती ती हर्षली वहिनी. आता परत ती महिन्यात येली असते. आता पण दोन बोकडे आहे तिला. आणि आता जाऊ दे नाही का.
काय करते तुम्ही? घास कापी द्या का? म्हणजे काय आज कालवड मिळले आशुभाऊचं मोठं. चालूच असतंय हे, मागं पुढं होते. मला तर लई टेन्शन झालं शिळीला अचानक संध्याकाळची रात्रीचं भारी मस्तपैकी नाही का बांधली बिंधली यांनी यांच्या हातानेच बांधली होती. चांगली संध्याकाळपर्यंत चरत होती फ्लावरीमध्ये. वंदना दीदी thank you thank you supporting comment करतायत. मला ते इमोजींचा अर्थ बी नाही कळत, पण धन्यवाद, thank you. Radhe Radhe. Hi tractor धुत धुत हो का? छोटा पावर लय खराब झालाय का? छोटा का मोठा वहिनी? मोठा ना, छोटा कशाचा? जीवाला बरं नाही. सकाळचे कपडे बी धुवायचे ठेवल्यात तसेच हातेली वहिनी. थोडंसं खाल्लं होतं. जय मल्हार ताई, जय मल्हार राहुल दादा, स्वागत आहे तुमचं मेंढपाळ धनगर या लाईव्हवरती. काय चाललंय दादा? सुट्टी झाली का राहुल दादा? सुट्टी झाली? वातावरण कसं आहे दादा? जय मल्हार, रामकृष्ण हरी राहुल दादा, जय बाळूमामा. कशा आहात? एकदम मस्त. छोटा हो का? चालते चालते, धुवा धुवा. कशा आहात? एकदम मस्त आहे दादा. मस्त कशाची एवढी मस्त नाही, वातावरण लय खराब आहे, डोकं ते लय दुखत आहे दादा. चाललंय आपलं नाही का. आता आपलं तुम्हाला तर माहिती आहे, बकरं म्हटल्यावर तुम्हाला वेगळं काही सांगायची गरज नाही. आपल्या लोकांनाही कामावर आहे. आपल्या धनगरी लोकांना माहिती आहे मेंढपाळ व्यवसाय कसा आहे सगळ्यांनाच. हर्षली वहिनी झालं, तुम्ही झालं, तर दुखत बी असलं आणि काही तब्येत बरी नसली तरी काम करावंच लागते. काही बकरं चारून बाहेर काढले तेव्हा का फ्लावर आहे दादा, वाघूर लावून झाली. पण आता अंधार पडल्याशिवाय काय कोणता येते नाही. जरा तब्येतच बरी नाही, पण आपलं तसंच चालून द्यायचं. घरी कामं चाललेत वावराचे, नळ्या बिळ्या पसरवल्यात आज, कांदे लावायचे आहेत, सगळंच बघावं लागतंय. त्यामुळं आता काय दुःख म्हणजे आजारी पडलं तरी काय आपलं काम चालूनच चाव चालूच ठेवावं लागतंय आपल्याला. हो मस्त आहे ताई.
हो, मजेत आहे ताई. हो का दादा, चालते चालते. आता डायरेक्ट पाच सहा वाजता सुट्टी ना दादा? मग तिथून ऑफिसमधून जायला जवळच आहे ना. आळंदीला जायचं ना तिथून? पुण्यातून आळंदीला जायचं ना दादा? हाय रिया. काळजी घ्या, लई खराब वातावरण आहे दादा आमच्याकडं तर, एवढं खराब वातावरण आहे ना. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. राहुल दादा, तुम्ही करायचं राहिलं असेल, पाच झाले तर. काळजी घ्या तब्येतीची. सर्व मजेत आहे ना घरातले? घ्या. तुम्हाला बी चहा बी आहे का नाही ऑफिसमध्ये, का डायरेक्ट घरी गेल्यावर चहा? आम्हाला डायरेक्ट बकरं कोंडल्यावर चहा, तोपर्यंत नाही चहा. बोला सर्वांनी. हो. ट्रॅक्टर चांगला तो हर्षरी वहिनी. मालक कुठे आहे ट्रॅक्टरचे? तुम्ही ट्रॅक्टर धुते, भाऊ कुठे गेलाय? हाय या. छाट. हाय हॅट. चला बोला सर्वांनी. मला पण लाईव्ह बंद करायची. पाणी बिणी आणायचे आता वाड्यावरती नाही का, संध्याकाळचा टाईम आहे हा. म्हटलं चला थोडा वेळ बकरं थांबले होते, म्हटलं घेऊ थोडा वेळ लाईव्ह. पाणी आणायचे, सरपण आणायचे. वातावरण लय खराब आहे, सकाळपासून ऊनच नाही पडलं, त्याच्यामुळं डोकं ते फार जाम आहे सर्व. बोला. हा. हाय हाय, पकड हाय. ये जाळी ते वरच्या वर गाडी ते माग पार लगेच सापडन जाळी ते या का. हड.
गाडीत चढ, माग एक जाळी आहे, त्या जाळीतच अशी काळी मुठे बघ. आपल्या का नव्हती पण ती गाडी संग आलेली. निळ्या जाळीत आहे. दोन जाळे, एक शेंगा असतील ना त्या जाळीत, त्या जाळीत आहे. शेंगा आहे बघ अशा भुईमुगाच्या, काळी आहे, काळी मुठ. आ नाही, भुईमुगाच्या शेंगा आहे त्या जाळीत बघ ना. भुईमुगाच्या शेंगा आहे प्लास्टिकच्या याच्यात, त्या जाळीत आहे. हड हड हड. बोला सर्वांनी. हर्षली वहिनी कमेंट अडकल्या काय हो? कमेंट आहे ना कोणाच्या? छाय छाय. कमेंट करा चला कुणीतरी, नाही तर मला लाईव्ह बंद करायला. कमेंट अडकल्या असल्या तर मी विनाकारण बडबड करीत बसायची. आवडी होड. कोणतरी आले आता, सहा लाईक झालेत का राहुल दादाने केले काय माहित नाही. होड, कोणतरी आले नवीन आपलं, ताई आहे का दादा आहे काय माहिती, पण सहा लाईक आहेत का राहुल दादानेच केले काय माहिती बाई. राहुल दादा कोकरे. होड छो छो छो. कमेंटच अडकल्यात असं वाटतंय मला. हड.
हट. बोला सर्वांनी लाईक करा. जाऊ दे आता, जर कमेंट अडकल्या असल्या तर लाईक वाढतात, कमेंट येत नाहीये तर सर्वांनी लाईक करा. सर्वांचं स्वागत रामकृष्ण हरी लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय मल्हार, जय बाळूमामा. फ्लावरचं वावर आहे आपल्याला बकरांना चारायला. हड हट. उड. दोन लाईक करा, तिघ जण आहेत सीसी वरती.